हंड्यावर हंडे सात, त्यावर ठेवली परात, परातीत होते सातू, सातूचा केला भात, भातावर वरण, वरणावर तुपाची धार, तुपासारखा रूप, रूपासारखा जोडा, जोड्यात हलगडी, हलगाडीत बैलगाडी, बैलगाडीत पिंजरा, पिंजऱ्यात राघू, राघूच्या तोंडी उंबर, राघूच्या तोंडी उंबर. रावांचं नाव ऐकलत ना, मग काढा रुपये 100. हळदी कुंकू लेते सुवासनीच्या मेळ्यात, गुलाबाचे फूल माळ्याच्या मळ्यात, 9 तोळ्याचा हार आत्याबाईंच्या गळ्यात, आत्याबाईंच्या पोटचे भाऊजीच्या पाठचे, मुख्यमंत्र्याचे मित्र, रावांच्या जीवावर लेते मणिमंगळसूत्र. संक्रांतीच्या सणाला भरतात गाजर बोरानी ओटी, संक्रांतीच्या सणाला भरतात गाजर बोरानी ओटी, रावांचं नाव घेते बरं का खास तुमच्यासाठी. सुखी संसाराची मनामध्ये घेऊन आस, सुखी संसाराची मनामध्ये घेऊन आस, रावांसोबत नव्या जीवनाची करते सुरुवात. एक निरंजन दोन वाती, दोन वाती एक ज्योती, एक निरंजन दोन वाती, दोन वाती एक ज्योती, राव माझे पती, मी त्यांची सौभाग्यवती. गारगार माठामधले पाणी ताजे ताजे, गारगार माठामधले पाणी ताजे ताजे, राव झाले माझ्या मनाचे राजे. गुलाबाचे फूल दिसायला ताजे, गुलाबाचे फूल दिसायला ताजे, रावांचे नाव घेते सौभाग्य माझे. संसाराच्या देव्हाऱ्यात उजळतो नंदादीप समाधानाचा, संसाराच्या देव्हाऱ्यात उजळतो नंदादीप समाधानाचा, रावांचे नाव घेऊन मागते आशीर्वाद अखंड सौभाग्याचा. नाव घ्या नाव घ्या म्हणून आता करू नका गजर, नाव घ्या नाव घ्या म्हणून आता करू नका गजर, रावांचं नाव घ्यायला मी नेहमीच असते हजर. पावसाच्या स्पर्शाने दरवळतो मातीतला सुगंध, पावसाच्या स्पर्शाने दरवळतो मातीतला सुगंध, रावांसोबत जुळते साता जन्मांचे ऋणानुबंध. चंद्राचा उदय समुद्राला भरती, चंद्राचा उदय समुद्राला भरती, रावांच्या प्रेमळ शब्दांनी माझे सर्व श्रम हरती. हळदी कुंकू लेते सुवासनीच्या मेळ्यात, हळदी कुंकू लेते सुवासनीच्या मेळ्यात, रावांनी दिले गुलाबाचे फूल माळ्याच्या मळ्यात. सृष्टी सौंदर्याच्या बागेला चंद्र सूर्य झाले माळी, सृष्टी सौंदर्याच्या बागेला चंद्र सूर्य झाले माळी, रावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी.